या पॅसेजमध्ये ना असं पहिल्यांदा आलो. 8 आणे 4 आणे जी बोलते ना तेव्हाची गोष्ट आहे ती. आणि एक अशी गोष्ट म्हणजे भुजिंग. हो दा, कालचा वेदर फुल मस्त होता, जांभळा कलरचा पूर्ण आकाश झालेला. जेव्हा तुम्ही केळवा आणि पालघरमध्ये येतात ना, खायचे 4 स्पॉट इथे चांगले आहेत. सो गाईज, सध्या आलोय मी गावी आणि आता चाललोय मी केळवा बीचला. तर तुम्हाला पण आता घेऊन जातो आणि तिथे एक मंदिर आहे, शीतलादेवी मंदिर, तर आज तुम्हाला दाखवतो. तर नमस्कार मंडळी, मी DUSHYANT TANDEL, तुझा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉगमध्ये. गाईज, आजचा वेदर ना फुल खतरनाक आहे. म्हणजे काल आता मित्र भेटलेला, तर तो बोलता कालचा वेदर फुल मस्त होता, जांभळा कलरचा पूर्ण आकाश झालेला. आज बघूया काय होतंय. बघूया, आता आपण चाललोच आहे तिथे. हे बघा. सो गाईज, हे बघा, आता पोचलोय शीतला देवीला. हे बघा, हे इथे पार्किंग आहे. काय रे भाई, तर असा मंदिर आहे इथे. हा मंदिरचा गेट आहे. आम्ही इथे ना लहानपणी खूप यायचो. सांगतो तुम्हाला लहानपणी त्याला काय काय करायचं ते. हा चप्पल स्टँड. पहिलं हे होतं ना, इथे पूर्ण सगळं पाण्याने भरलेलं असायचं. आणि आम्ही जेव्हा लहान होतो ना, तेव्हा इथून ते पाणी असायचं नॉर्मली. आणि जेव्हा आपण चालतो तेव्हा आपले पाय धुतले जायचे. जसं इथे तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी आहे. आणि हा तो तलाव आहे. इथे माहिती आहे का असं, इथे कमळ असायचे इथे. आणि इथे 4 आणे 8 आणे 1 रुपये त्या कमळावर ठेवायचे, म्हणजे त्याचं राहायचं, म्हणजे त्या पानांवर राहायचं. आता एक तुम्हाला आता इथे कमळ नाही जास्त. हे बघा, हे आहेत ना पानं आहेत ना, तर इथे या पानांवर इथे 8 आणे वगैरे 4 आणे वगैरे ठेवायचे. म्हणजे विचार करायचा, 8 आणे 4 आणे जे बोलते ना तेव्हाची गोष्ट आहे ती. आम्ही तेव्हा लहानपणी खूप इथे यायचो. आमचं गाव हेच आहे, केव्हाच गाव आहे, तर आम्ही इथे यायचो. तर असं मंदिर आहे पूर्ण. इथे रामकुंड आहे इथे बाजूलाच मंदिराच्या एकदम समोर. हे तुम्ही बघू शकता, इथे गेट आहे हा मंदिराचा. आणि हा रामकुंड आहे. हा पावसाळ्यामध्ये पूर्ण भरलेला असतो, पाणी असं इथपर्यंत येतं. आता कमी आहे कारण पावसाळा नाही, आता हिवाळा चालू आहे इथं. आणि या कुंडामध्ये ना कासव खूप आहेत आणि मासे खूप आहेत. हे बघा. हॅलो कछवा लोक. तर असा हा काही कुंड आहे, पूर्ण भरतो इथपर्यंत पाणी येतं पूर्ण पावसाळ्यात, किंवा वरती पण जातं पूर्णपणे पाणी.
बोललो ना, इथे कासव खूप आहेत. मी या पॅसेजमध्ये असं पहिल्यांदा आलोय, नाही तर आम्ही पण जेव्हा कधी यायचो ना त्या शिडींपर्यंत पाणी असायचं. इथे दिसत ना शिडी, त्या शिडींपर्यंत पाणी असायचं. या पॅसेजमध्ये ना असं पहिल्यांदा आलोय. <laughs> चांगलं वाटतं पण पहिल्यांदा, फर्स्ट एक्सपिरियन्स, लास्ट एक्सपिरियन्स. आणि या रामकुंडाची तुम्हाला माहिती एक आता स्क्रीनवर येत असेल, ती तुम्ही स्टॉप करा आणि वाचा. ठीक आहे, आता बघ तुम्ही माहिती बघितलंच, आता पुढे जाऊया. आता आपण शीतलाई देवीचे दर्शन घेऊया. ठीक आहे, चला. तर हा असं काही गर्भगृह आहे शीतला देवीचं. ठीक आहे, इथे श्री सिद्धिविनायकाचं मंदिर सुद्धा आहे. गणपती बाप्पा आहेत आपल्या इथे बघा. आणि इथे शंकराची पिंड आहे, ज्याला भवानी शंकर वाळकेश्वर असं म्हटलं जातं. हे बघा. आणि इथे पार्वती देवीची मूर्ती आहे. आणि हे मंदिर आहे. आणि ही अशी काही थोडीशी माहिती आहे, तुम्ही स्टॉप करून वाचून घ्या. तुम्ही आता आईचे दर्शन करून घ्या. आता तुमच्या आईचे दर्शन झालं असेल. आता मंदिराच्या बाहेर जिथे मी तुम्हाला तलाव दाखवला ना, तिथेच हनुमानचं सुद्धा मंदिर आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. हे बघा, मंदिराच्या गेटच्या बाजूला तिथेच तिथून राईट गेला ना तुम्ही, तर इथेच हनुमंताचं मंदिर आहे. हे बघा समोर. आणि ही या साईडची बाजू आहे शीतला देवीची मंदिराची. हे आपले हनुमान दादा.
दर्शन करून घ्या गाईज. अशा प्रकारे असं काही हे मंदिर आहे. इथे खूप तुम्ही आला ना तुम्हाला नेहमी शांतताच जाणवेल, एकदम शीतलता बोलतात ना तसंच जाणवेल. असं शीतलाई जसं नाव आहे मंदिराचं, देवीचं, तसंच सेम तुम्हाला जाणवेल इथे. आता आपण जाऊया केळवा बीचला. तुम्हाला आता थोडा केळवा बीच दाखवतो, चला. बघा हे शीतलाईच्या मंदिराच्या तिथेच राईट साईडलाच, किंवा तुम्ही इथे कोणाला पण विचारलं ना की केळवा बीच त्याला कुठे, तर समोरच इथे गेट आहे, तिथे तुम्ही जाऊ शकतात. तर असं काही तुम्ही पाहता जेव्हा तुम्ही गेटमध्ये एंटर करतात तेव्हा. आज सध्या इथे काही गर्दी नाही कारण आज गुरुवार आहे. आज जरा शांतता आहे सगळीकडे, नाही तेव्हा इथे खूप चहलपहल असते. नॉर्मली असं नसतं. इथे ना एक भुईकोट करून किल्ला सुद्धा आहे. जर तुम्ही कधी इथे केळवा बीच येत असेल ना तर भुईकोट करून किल्ला आहे, इथूनच पुढून तुम्हाला राईट जायचं आहे. त्या किल्ल्याची हिस्ट्री अशी म्हणजे की तो जेव्हा किल्ला होता तेव्हा तो पूर्ण समुद्रात गाडलेला गेला होता. नंतर मग तो थोडाफार दिसू लागला. नंतर मग वसई मोहीममध्ये त्याचा अर्धा म्हणजे किल्ल्याचा अर्धा जो भाग आहे तो पूर्ण साफ करणार, म्हणजे त्याच्यामधली जी रेती सगळी होती ती काढण्यात आलेली आणि अजून सुद्धा तो किल्ला अर्धा रेतीमध्येच आहे. जर तुम्ही कधी इथे केळवा बीचला येत असणार तर भुईकोटला जाण्यासाठी इथूनच एक रस्ता आहे किंवा तुम्ही समुद्रामार्गे सुद्धा जाऊ शकता. तसं खाली उतरून त्या साईडून गेलास ना राईटला तर तुम्हाला तो किल्ला पाहायला भेटतो. पण बघण्यासारखं आहे, तिकडे एकदा जावा, तुम्हाला अंदाज येईल तो किल्ल्यामध्ये माती केवढी होती आणि त्या किल्ला अजूनपर्यंत किती मातीमध्ये गाडलेला आहे तो. तर कधी आले इथे तर त्या किल्ल्याला नक्की भेट द्या. हे बघा तुम्ही या रोडने सुद्धा जाऊ शकता किल्ल्याकडे. आणि हे आहे हा केळवा बीच. सध्या तुम्ही माझा आवाज पण समजू शकतात की आवाज खूप लो होतोय कारण मला सध्या आज मूड नाहीये. सध्या माझा आज मूड नाहीये मन, तरी पण मी ब्लॉगिंग करतोय, काय माहित नाही का, पण ठीक आहे, मन तर करत नाही आज ब्लॉगिंग करायचं, पण ठीक आहे. तुम्हाला दाखवतो, आज आलोय मी गावी तर मला दाखवतो तुम्हाला कसं काय ते. थोडं आता आपण तुम्हाला इथून ते थोडे 2-3 शॉर्ट्स दाखवतो, तुम्ही एन्जॉय करा. तेवढ्यात मी थोडा वेळ बसतो इथे शांतपणे आणि मग बोलूया. माझंच नाव आहे DUSHYANT TANDEL. DUSHYANT TANDEL. कुठे राहतात तुम्ही?
पुणे.
हम्म?
मुरबाड, मुरबाड.
हे बघा, सो गाईज इकडे जेव्हा तुम्ही केळवा बीचला येतात ना, तुम्हाला घोडा गाडी, ते जी छोट्या मुलांची सायकल, बोट राईड तुम्ही करू शकता. ते बघा बोट राईड तुम्ही करू शकतात. अजून इकडे पण घोडा गाडीच आहे सगळीकडे. अजून उंट कॅमल राईड पण तुम्ही करू शकतात. कॅमल दिसत ना, हा तो बघा, तो बघा, हा बघा इकडे कॅमल दिसला का तुम्हाला?
तर असं काही ते तुम्ही राईड सगळं एन्जॉय करू शकता फॅमिली सोबत आले तर. हा. सध्या मी आलो एकटा, माझ्यासोबत फिरायला कोण येतच नाही, कोणाला टाइमच नसतो. मग असं मला एकटा एकटा सगळीकडे यायला लागतं, काय करणार, कुणाला बोलला तर कोण येत नाही. चला तुम्ही सगळे शॉर्ट्स बघा आता, थोडे एकदम तुमच्यासाठी एकदम सिनेमॅटिक शॉर्ट्स काढतो. चला थोडा माझा मूड तरी बनेल. तर गाईज असा काही आहे हा केळवा बीच. ठीक आहे, आता आपण इथे बसूया. हे बघा इथे, ठीक आहे, थोडा वेळ तिकडे बसूया. मी तुम्हाला कधी बोलतो बसूया, पण मी सगळे शॉर्ट्स वगैरे घेत होतो त्यामुळे बसलो नाही. थोडा वेळ बसूया. आणि इथे ना जेव्हा तुम्ही केळवा आणि पालघरमध्ये येतात ना, खायचे 4 स्पॉट इथे चांगले आहेत. जे मला तिथूनचा फूड म्हणजे नॉर्मल स्ट्रीट फूड समजा तुम्ही, ते आवडतो आपल्याला तिथूनचा. एक म्हणजे की वडरायचा वडापाव बस स्टॉपवरचा, रिक्षा स्टँडवरचा, केळव्याचा दाबेली, आणि केळव्याच्या गावामध्ये ना चिकन समोसा भेटतो. तर इथे कधी आलात ना तुम्ही केळवा बीचला वगैरे, तर गावामध्ये जाऊन चिकन समोसा तुम्ही खाऊ शकता. 5 रुपयाला भेटतो, खूप मस्त लागतो. इथे जावा का त्याला ट्राय करा. आणि एक अशी गोष्ट म्हणजे भुजिंग, ती म्हणजे वाघुळसारची भुजिंग. कधी गेलात वाघुळसारला, तिकडे भुजिंग फेमस आहे. तिथे कुठला तरी बार आहे, तो प्रीतम बारच्या बाजूलाच आहे. सो कधी तिथे गेलात तर एकदा ट्राय करा तिथूनची भुजिंग, खूप मस्त आहे. ट्राय करा, मग तुम्ही सांगतील की हां खरंच चांगली चॉईस, म्हणजे चांगला प्लेस सांगितलं असं. सो आजची व्हिडिओ आपण इथे संपूया.
जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल, आणि ॲक्च्युली काय की ते जे 4 स्पॉट आहेत ना त्याची मला प्रॉपर व्हिडिओ बनवायचे आहे, पण काय की टाईम भेटत नाही, त्यामुळे बघूया सॅटर्डेला जर टाईम भेटला तर सॅटर्डेला जाऊन येईल, तिकडे व्हिडिओ बनवून येईल. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आपण असंच पुन्हा एकदा नवीन डेली व्लॉगमध्ये. सध्या माझा मूड चांगला झाला आहे, ठीक आहे, चला बाय बाय गाईज.